नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट अशी मस्त अशी अंगुरी rasmalai कशी तयार करायची हे बघणार आहोत. अगदी फक्त 2 साहित्यांमध्ये मी तुम्हाला झटपट अशी anguri rasmalai तयार करून दाखवणार आहे. जी लग्न समारंभामध्ये असते, तयार केली असते, त्यापेक्षाही खूप छान अशी मी rasmalai तुम्हाला छान अशी rasmalai तयार करून दाखवणार आहे. बघा किती छान अशी रसरशीत झालेली आहे आणि मस्त आतपर्यंत छान अशी मुरली गेलेली आहे. ही तर एकदम म्हणजे फ्रीजमध्ये मी जास्त वेळ ठेवली नाही होती, फक्त अर्धा तास ठेवली होती, तरी पण खूप छान अशी rasmalai तयार झालेली आहे. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी फक्त अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला इथे पूर्ण मिळून 3 पाव दूध लागणार आहे, म्हणजे 0.75 लिटर दूध लागणार आहे. तर त्याच्यातलं मी अर्धा लिटर घेतलेलं आहे दूध आणि हे एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं ह्या लिंबाच्या रसामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला इथे दूध फाडायचं आहे. जर लिंबाचा रस नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इथे व्हिनेगरसुद्धा टाकू शकता, पण लिंबाचा रस जर असेल तर ते त्याच्याने सुद्धा आपल्याला दूध फाडता येते. तर दुधाला छान अशी एक उकळी आलेली आहे, फक्त जास्त असं उकळवायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं, उकळी येऊ द्यायची आणि गॅस लगेचच बंद करून द्यायचा आहे आणि लिंबाचा रस इथे घालून घ्यायचा आहे लगेचच. आणि बस बघा, मी इथे कुठेही स्किप केलं नाही व्हिडिओ आणि पटकन आपलं दूध जे आहे ते असं फाटल्या जाईल. बघा एकदम 1 मिनिटसुद्धा लागणार नाही आपल्याला. इथे बघा मी कुठेही स्किप केला नाही आहे व्हिडिओ. तर बघा एकदम अर्धा मिनिटसुद्धा लागलेला नाही आहे दूध फाडायला, इतक्या लवकर असं झटपट दूध फाटलेलं आहे. तर आता हे दूध जसं फाटलेलं आहे आणि मी गॅस पहिलेच बंद करून दिलेलं होतं. आणि आता इथे एका चाळणीवर आता रुमाल ठेवून द्यायचे आहे आपल्याला आणि याच्यावर आपण जे फाटलेलं जे दूध आहे ते इथे टाकून घ्यायचं आहे छेना. तर हे संपूर्ण असं इथे ओतून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता याला असं रुमालामध्ये थोडंसं 2 मिनिट असंच ठेवायचं आहे. आणि हे जे याच्यातला जो मी लिंबाचा रस टाकला होता त्याच्यामुळे थोडंसं आंबटसर याला चव जर आहे तर ते त्याला असं छान असं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आंबट चव आपली पूर्णपणे निघाली पाहिजे, कारण आपल्याला हे दुधामध्ये टाकायचं आहे anguri rasmalai. तर दूध खराब नाही झालं पाहिजे म्हणून आपल्याला इथे छान असं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने मी इथे धुवून घेणार आहे, म्हणजे याच्यातला आंबटपणा निघून गेला पाहिजे पूर्ण. तर बघा छान असा इथे छेना तयार झालेला आहे. बिलकुल थोड्याशा क्वांटिटीमध्ये तुम्हाला मी करून दाखवत आहे. तर अजून एका पाण्याने नंतर धुतलं होतं, म्हणजे 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ असं याला धुवून घेत आहे. तर बघा एकदम झटपट होती ही कृती, जास्त वेळ लागत नाही आपल्याला anguri rasmalai करायला. अगदी 20 मिनिटामध्ये आरामात आपली anguri rasmalai जी आहे ती तयार होणार आहे. तर बघा आता मी थोडंसं पिळून घेतलं आहे दाबून असं हलकंसं आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी असं अशा प्रकारे.
ज्या प्रकारे पनीर बनवतो आपण त्या प्रकारेच करायचं आहे. तर मी आता इथे स्टीलच्या प्लेटमध्ये मी असं छान मळून घेणार आहे, कारण फायबरच्या प्लेटमध्ये व्यवस्थित जमत नव्हतं, म्हणून मी स्टीलच्या प्लेटमध्ये मळून घेत आहे. असं हाताने असं छान याला असं मॅश करायचं आहे. तर थोडंसं मला इथे पनीर जे आहे ते कोरडं वाटत आहे, तर मी थोडंसं इथे पाणी शिंपडून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे छान असं नरम राहील. आणि छान असं याला कमीत कमी 5 मिनिट याला असंच हाताच्या पंजाने असंच घासायचं आहे, म्हणजे असंच मळून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे चांगलं आणि एकदम सॉफ्ट मुलायम असं आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे छान असा सॉफ्ट आपल्याला इथे हा गोळा तयार झालेला आहे. मी कुठलाही काही साहित्य नाही टाकलेलं आहे किंवा मग कॉर्नफ्लॉवरसुद्धा नाही टाकलेला आहे, तर फक्त मी साखर आणि दुधापासून मी तुम्हाला अंगुरी rasmalai तयार करून दाखवणार आहे. तर बघा असं छान असा सॉफ्टसा गोळा इथे तयार झालेला आहे. आणि आता इथे मी तुम्हाला गोळा करून दाखवते. अगदी छोटा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, कारण अंगुरी rasmalai छोटी छोटी असते, छोटे गोळे असतात, किंवा मग तुम्ही साधी rasmalai जर करत असाल तर तुम्ही थोडासा मोठा गोळा, चपटा गोळा करून घेऊ शकता. तर असे छोटे छोटे गोळे आपल्याला तयार करायचे आहे, कारण हे गोळे मोठे झाल्यावर छान असे फुलतात. तर बघा इतकेसे थोडेसे झालेले आहे अगदी. तर आता मी इथे भांड्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि फक्त अर्धा इथे वाटी साखर घातलेली आहे. साखरचं प्रमाण थोडंसं कमीच घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथे पहिले सुरुवातीला हे रसगुल्ले जे आहे ते शिजवून घ्यायचे आहे चांगले पाण्यामध्ये. तर साखर चांगली विरघळली आणि छान अशी पाण्याला उकळी आली पाहिजे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे सगळं करायचं आहे. तर बघा छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता संपूर्ण जे मी गोळे केले होते ते संपूर्ण जे गोळे आहेत ते असे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. बघा लगेचच हे जे गोळे आहेत ते दुप्पट तिप्पट असे फुलतील आपले. बघा मस्त असे फुलून राहिले. बघा किती सुंदर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असे फुललेले आहे. बघा अजून 5 मिनिटानंतर मी बघितलं तर छान असे फुलले आहे. आणि गॅसचा पावर जो आहे तो मोठाच ठेवायचा आहे, जोपर्यंत चांगले 15 मिनिट कमीत कमी याला शिजू द्यायचं आहे मोठ्या पॉवरवर, तोपर्यंत तुम्ही दुसरे कामं जे आहे ते करू शकता. बघा आणि 15 मिनिटानंतर बघत आहे मी छान असे शिजलेले आहेत. फुलल्यानंतरच समजतात की छान असे आपले हे इथे शिजलेले आहेत छान रसगुल्ले. तर आता मी रसगुल्ले वेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवलेले आहे. पाणी निथळायला म्हणजे ते पाणी वेगळं केलं आणि जे रसगुल्ले आहेत ते वेगळे केलेले आहेत. तर आता त्याच भांड्यामध्ये पुन्हा मी इथे थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे, म्हणजे 1 ते 1.5 पाव जास्त घातलेलं नाही मी दूध, फक्त 1 ते 1.5 पाव मी दुधाचा वापर केला इथे नंतर. आणि 5 चम्मच साखर घातलेली आहे. तर साखर तुम्ही आपल्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त जर गोड लागत असेल तर थोडी जास्त वापरू शकता किंवा मग कमी लागत असेल तर तुम्ही थोडंसं कमी करू शकता. तर बघा आता मी इथे केसरचा वापर करणार नाही, माझ्याकडे केसर नाही आहे सध्यासाठी. तर मी माझ्याकडे इथे केकचा फूड कलर आहे, तर तो एकच थेंब घातला तर बघा किती छान असा कलर आलेला आहे याला. तर थोडासा कलर घातल्याने काय होते, छान असा कलर येतो किंवा मग तुम्ही ती केसरसुद्धा घालू शकता. पण केसर जर अवेलेबल नसेल तर मग तुम्ही कलरसुद्धा घालू शकता. कलरनी पण खूप छान येते, कारण जेवणामध्ये बरेचदा कार्यक्रमामध्ये कलर इथे केसर वगैरेचा वापर करत नाही आणि ड्रायफ्रूटचासुद्धा वापर करत नाही. डायरेक्ट ते लोक असे सरळ रंगच घालतात. तर बघा, मी असे इथे बाउलमध्ये हे जे रसगुल्ले आहे ते काढून घेतलेले आहे, छोटे छोटे अंगुरी रसमलाई, आणि त्याच्यावर असं हे जे दूध आहे ते ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध नंतर टाकणार आहे आणि याच्यावर छान असे काजू, बदाम आणि पिस्त्याची छान अशी डेकोरेशन करून घेणार आहे. तर छान असे खूप छान असे लागतात. आता मी तुम्हाला इथे दाखवते, छान मस्त अशी आपले अंगुरी रसमलाई अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. आणि कमीत कमी तुम्ही याला रात्रभर जर फ्रीजमध्ये ठेवलं तर खूपच छान अशी याची म्हणजे आतपर्यंत मस्त अशा पूर्ण रस म्हणजे आतमध्ये शिरलं जाईल आणि छान असा कलरसुद्धा येईल आतपर्यंत आणि मस्त अशी रसमलाई तुम्हाला ही खायला मिळेल. तर बघा, मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. फक्त मी 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवली होती तरी पण छान असं आतमध्ये असं रसरशीत अशी झालेली आहे. आतपर्यंत कलर अजून पोचलेला नाही आहे, कारण मी फक्त 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवली होती. जर रात्रभर जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर मस्त याच्यामध्ये कलर याचा छान असा चेंज होईल आणि खूप छान अशी आपली rasmalai तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.